नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहतात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, उद्या आहे सोमवार, आपला साप्ताहिक राशी भविष्याचा वार. चंद्र सिंह, कन्या आणि तूळ या राशीतून परिभ्रमण करणार आहे. 12 राशींना या परिभ्रमणाचे काय फळं मिळतील ते आपण बघूया थोडक्यात. मेषरास, सोमवार अतिशय उत्तम आहे. शैक्षणिक कार्यासाठी, मुलाबाळांच्यासाठी, एकंदरीतच तुमची जी काही कामं आहेत अडकलेली ती होण्यासाठी सोमवार अतिशय चांगला आहे. मंगळवार बुधवारी नोकरांपासून सावध राहा. एखादी वस्तू तुमची गहाळ होण्याची शक्यता आहे. नोकरा चाकरांची कामं किंवा नोकरा चाकरांनी दांड्या मारल्यामुळे तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या शेवटी जोडीदाराचं सुख लाभेल. एखादी छोटीशी पिकनिक किंवा काहीतरी आहे असं घरात किंवा घरातच जोडीदाराबरोबर आठवड्याचा शेवट आनंदात जाईल. जर व्यवसायात असाल आणि पार्टनर असेल तर पार्टनर तुम्हाला चांगलं सहकार्य करेल. काही चांगल्या टिप्स, काही चांगली संधी पार्टनरच्या थ्रू तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे. वृषभ रास, आठवड्याची सुरुवात ही थोडीशी आळसावल्यासारखी जाईल. घराच्याकडे बघावं लागेल. घरातल्या काही समस्या असतील तर त्या दूर कराव्या लागतील. आई असेल तर आईकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार तुम्हाला परीक्षा वगैरे जर तुम्हाला कुठल्या द्यायच्या असतील तर त्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे तुमच्या घरातल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा तुमच्या संततीसाठी हे 2 दिवस अतिशय चांगले आहेत. आठवड्याचा शेवट मात्र थोडाफार त्रासाचा, बारीक सारीक आजाराचा जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे सर्दी, खोकला, पावसात भिजल्यामुळे वगैरे असं. आणि काही वस्तू गहाळ होणं, थोडे पैसे चोरीला जाणं वगैरे वगैरे होऊ शकतं. मामाकडून काही चांगली बातमी कळू शकते, तर त्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. मिथुन रास, मिथुनेला सोमवारी छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे. काही कर्तृत्व दाखवण्याच्या दृष्टीने, कर्तबगारीच्या दृष्टीने, भाग्योदयाच्या दृष्टीने चांगली घटना सोमवारी घडण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवारी घर बघा, घराकडे लक्ष द्या.
आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या. आपल्या आरोग्याला जपण्यासाठी दोन पैसे खर्च करायला लागले तरी खर्च करा. आईकडे लक्ष द्या. आईची तब्येत किंवा वडील असतील तर वडिलांचीही तब्येत त्या दृष्टीने खास करून लक्ष द्या. आठवड्याचा शेवट हा अतिशय सुंदर आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्ही म्हणाल ते होईल, तुम्ही कराल ते होईल, तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील, मन इच्छित कामना पूर्ण होतील. कर्करास. कर्क राशीला सोमवारी एखाद दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे किंवा पैसे मिळतील असं काही चान्स पुढे मागे येण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवारी छोटे प्रवास होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाच्या भेटी होण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाकडून चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे आणि चांगली बातमी कळण्याची शक्यता आहे. बंधुवर्गाला काही मदत लागली तर ते तुमच्याकडे मदतीसाठी देखील येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याचा शेवट घरासंबंधी चांगला आहे. घर घेणं, घर विकणं या दृष्टींनी काही चांगल्या घटना आठवड्याच्या शेवटी तुम्हाला घडताना दिसतील. आठवड्याचा शेवट हा मानसिकदृष्ट्या अतिशय चांगला आहे. सर्दी झालेली आहे, मला सर्दीचा फारच त्रास होतो आणि त्यामुळे नाक हे हुळहुळत असतं, त्यामुळे मी सारखा नाकावरून हात फिरवतो, तरी क्षमस्व. सिंहरास. सिंहराशीला सोमवार हा जीवनशक्तीच्या दृष्टीने अतिशय चांगला राहील. हा आठवडाच एकंदरीत सिंहराशीसाठी चांगला आहे. पैशाचे व्यवहार मंगळवार बुधवारी उरकून घ्या, मागे काहीही ठेवू नका. गुरुवार, शुक्रवार, शनिवार बंधुवर्गाबरोबर आनंदात घालवा. अशा रीतीने हा आठवडा एकंदरीत सिंहराशीला चांगला आहे. काहीही वाईट होणार नाही, जे काय होईल ते सगळं चांगलंच होईल. सोमवारी तुम्हाला शरीर प्रकृतीला चांगला हे राहील, उत्साह राहील, काम करण्याचा उत्साह शरीर प्रकृती या दृष्टीने राहील. मंगळवार बुधवारी बंधुवर्गाच्या भेटी होतील, त्यांच्याबरोबर आनंदात हे किंवा पैशाची कामं असतील ती मंगळवार बुधवारी करून घ्या. गुरुवार, शुक्रवार, शनिवारी आनंद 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 करा. एखादी छोटी पिकनिक आयोजित करता आली किंवा कुणाबरोबर जायची वेळ आली तर नक्की जा आणि आनंद घ्या. कन्यारास. सोमवारी खिसा पाकिट सांभाळा, अनावश्यक खर्च टाळा, होण्याची शक्यता आहे, त्यामुळे मनावरती ताण येईल.
मंगळवार बुधवार शरीर प्रकृती उत्तम राहील, काम करण्याचा उत्साह राहील, काही नवीन जबाबदाऱ्या अंगावर पडण्याची शक्यता आहे आणि त्या बाबतीत तुम्ही उल्हासित असाल. त्या दृष्टीने तुम्ही तुमची मानसिक स्थिती उल्हासित राहील. आठवड्याचा शेवट दोन पैसे मिळण्याची शक्यता आहे. दोन पैसे मिळवण्यासाठी काही कष्ट करावे लागले तर मागे पुढे पाहू नका, कष्ट करा. तुळरास, सोमवार हा अतिशय चांगला आहे, सर्व प्रकारचे लाभ होतील. मात्र हे लाभ मंगळवार बुधवारी टिकवण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. कायदा मोडू नका, वाहन सावकाश चालवा. या दृष्टीने मंगळवार बुधवार हा महत्त्वाचा आहे. व्यय होईल, त्यामुळे मनावरती ताण राहील. आठवड्याचा शेवट हा आनंदात जाईल. आठवड्याच्या शेवटी दोन पैसे मिळाल्यामुळे मन उल्हासित राहील, शरीर प्रकृती चांगली राहील, काम करायचा उत्साह राहील. वृश्चिक रास, उद्योगधंदा नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने सोमवार अतिशय चांगला आहे. नोकरीत असाल तर नवीन जबाबदाऱ्या अंगावरती पडतील, साहेब खुश असतील. जर व्यवसायात असाल तर नवीन संधी तुमची वाट बघत आहे. सोमवार, मंगळवार, बुधवार 3 दिवस हे तुमच्या राशीला अतिशय चांगले आहेत. मंगळवार बुधवारी 4 पैसे मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र आठवड्याचा शेवट हा थोडाफार त्रासाचा, खर्चाचा, म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने खर्चाचा जाण्याची शक्यता आहे. धनुरास, धनुराशीला प्रवास, धार्मिक कार्य या दृष्टीने सोमवार चांगला आहे. श्रावण सोमवारचे उपास करत असाल तर काय प्रश्नच नाही, म्हणजे आपोआपच धार्मिक कार्यात भाग होऊनच जाईल. संध्याकाळी शंकरावरती अभिषेक करा, शंकराच्या देवळात जा, त्याने मनःशक्ती वाढेल, शारीरिक स्वास्थ्याला उपयोग होईल, या दृष्टीने चांगला आहे. बुधवार गुरुवार, मंगळवार बुधवार उद्योगधंदा नोकरी व्यवसाय याच्यासाठी चांगला आहे. आणि एकंदरीतच हा आठवडा, आठवड्याच्या शेवटी 4 पैसे मिळणं, मनाजोगती कामं घडणं, सगळं सगळं मनासारखं घडणं या दृष्टीने हा आठवडा धनु व्यक्तींसाठी अतिशय उत्तम आहे. जर काही महत्त्वाच्या गोष्टी असतील तर त्या तातडीने याच आठवड्यात उरकून घ्या, करून घ्या असं मी सांगतोय. मकर रास, सोमवारी शरीर प्रकृती सांभाळा, वाहन जपून चालवा, रस्ता ओलांडताना सावधगिरी बाळगा, ॲसिडिटी वगैरेचा त्रास होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नंतर मात्र आठवडा चांगला आहे. नवीन कार्यक्षेत्राचा, नवीन कार्यक्षेत्र त्यामध्ये प्रवेश करण्याच्या दृष्टीने मंगळवार बुधवार चांगले आहेत. नवीन जबाबदाऱ्या, यात्रा, परदेशगमन या दृष्टीने मंगळवार बुधवार हा अतिशय चांगला आहे. नवीन नोकरी लागण्याच्या दृष्टीने आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला आहे, सकारात्मक आहे. नवीन नोकरी, नवीन व्यवसाय या दृष्टीने त्याची आखणी करणं किंवा नवीन नोकरी पकडणं, नवीन नोकरीसाठी प्रयत्न करणं यासाठी आठवड्याचा शेवट म्हणजे गुरुवार, शुक्रवार, शनिवार हा अतिशय चांगला आहे. कुंभरास, सोमवारी जोडीदाराचं सुख लाभेल, घरामध्ये आनंदी आनंद असेल. बोलण्यात जरा जपून राहा, जे जोडीदाराचं मन दुखावणार नाही असं पहा. पार्टनर व्यावसायिक असेल तर त्याचंही मन दुखावणार नाही असं बघा. पार्टनरकडून काही चांगल्या गोष्टी आपल्यासाठी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आठवड्याच्या मध्यावर्ती म्हणजे मंगळवार बुधवारी शरीर प्रकृती सांभाळा. एखादा जुना होऊन गेलेला विकार डोकं वर काढण्याची शक्यता नाकारता येत नाही. वेळ प्रसंग आला तर लगेच डॉक्टरकडे जा, इकडे तिकडे हायगय करू नका. आठवड्याचा शेवट हा चांगला आहे. धार्मिक कार्यामध्ये भाग घ्यायला लागेल किंवा घेऊ शकाल किंवा स्वतः काही करायचं असेल तर त्या दृष्टीने देखील आठवड्याचा शेवट हा अनुकूल आहे. प्रवासाच्या दृष्टीने प्रवासात असाल तर प्रवास निर्वेध होईल, कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्या दृष्टीनेही आठवड्याचा शेवट हा अतिशय चांगला आहे. बंधुवर्गाकडून चांगल्या बातम्या कळण्याची शक्यता आठवड्याच्या शेवटी आहे. मीनरास, सोमवार शरीर प्रकृती सांभाळा. शरीर प्रकृती सांभाळा, बारीक सारीक त्रास होण्याची शक्यता आहे. मंगळवार बुधवार जोडीदाराचं सुख लाभेल, पार्टनरचं सुख लाभेल. काही नवीन व्हेंचर्स हातात घ्यायचे असतील तर त्या दृष्टीने चांगलं आहे. घरामध्ये शांतता राहील. एकंदरीतच नोकरी धंदा व्यवसायामध्ये देखील शांतता राहील आणि त्यामुळे मन हे उल्हासित राहील. आठवड्याचा शेवट मात्र त्रासाचा होण्याची शक्यता आहे. त्रासाचा इन the sense शरीर प्रकृतीच्या दृष्टीने त्रासाचा होण्याची शक्यता आहे, खास करून शनिवार रविवार. तर त्या बाबतीत सावध राहा. तेव्हा मंडळी, हे होतं या आठवड्याचं राशी भविष्य. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.